नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शिवपिंडीबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर आपल्या देवघरात शिवपिंड ही असतेच. तर आपल्या मनुष्यजातीला भगवान शंकरांच्या मूर्तीचं पूजन करण्याचा अधिकार नाही. आपण फक्त देवघरात शिवपिंडीचं पूजन करू शकतो. जर तुम्हाला भगवान शंकरांचं पूजन करायचंच असेल तर तुम्ही त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा म्हणजेच भगवान शंकर, माता पार्वती, गणपती बाप्पा, कार्तिकेय या सर्वांचा फोटो असेल तर ठेवू शकता आणि त्याचं पूजन करू शकता. परंतु फक्त एकटे भगवान शंकर यांचा पूज फोटो ठेवून पूजन करू शकत नाही. तसेच देवघरात नंदीचं पूजन करणे चालत नाही. तसेच घरातील शिवपिंडीला नागाची फडी असेल तर तेही चालत नाही. त्यामुळं कालसर्प दोष लागतो. हे सर्व मंदिरातच असतं, याचे तुम्हाला दोष लागतात. तसेच त्रिशूल आपल्या देवघरात नसावा. म्हणजेच देवशंकराची मूर्ती, फोटो, नंदी, नागाची फडी असलेली पिंड किंवा नागाचा फणाभोवतीच असलेला पिंड देवघरात चालत नाही. तसेच शिवपिंड अंगठ्याच्या आकाराचीच हवी. तसेच काहींच्या देवघरात पिंड ठेवत नाहीत तर ती तुळशीपाशी ठेवतात. तर ती तुळशीपाशी ठेवावे का? तर पहा, ते अजिबात तुळशीपाशी ठेवू नये, कारण तुळशी विष्णुप्रिय आहे आणि तुळशीबरोबर भगवान शंकरांना ठेवू शकत नाही. ते वैरागी आहेत. आपण त्यांना तुळस वाहतो का? नाही. आपण विष्णूंना तुळस अर्पण करतो. त्या दोघांचा विवाह झाला आहे. त्या दोघांची एकत्रित पूजाही चालत नाही. म्हणून तुळशीजवळ शंकराची पिंड ठेवलेली असेल तर ती त्वरितल्या त्वरित काढा. आता ती देवघरात कुठे ठेवावी? देवघरात सर्वप्रथम स्वामी महाराजांचा फोटो, नंतर कुलदेवी किंवा कुलदेव, नंतर आपले देव गणपती बाप्पा, बाळकृष्ण, नंतर महा अन्नपूर्णा आणि नंतर महादेवांची पिंड. देवघरात जर एका लाईनने तुम्ही देव ठेवत असाल तर अशा प्रकारे ठेवा. तसेच हे सर्व ठेवताना आपल्या उजव्या बाजूला म्हणजेच तुमच्या देवघराच्या उजव्या बाजूला प्रथम गणपती बाप्पा, बाळकृष्ण, अन्नपूर्णा, नंतर भगवान शंकरांची पिंड, त्यानंतर कोणतेच देव ठेवत नाहीत, कारण ती जलाधारी असते, त्यामुळे कुठलेच देव ठेवत नाहीत. शिवपिंड देवघरात दोन नसाव्या, एकच असावी. कारण जर एखाद्या घरामध्ये दोन सुना किंवा एक सासू सून असेल, दोघींच्या जर शिवपिंडी असेल तर दोघीतल्या एकीची ठेवावी. त्यावर हळद कुंकू कधी अर्पण करायचं नाही. भस्म लावावे, पांढरे फुल अर्पण करावे, तसेच पाण्याचा अभिषेक घालावा. अशा प्रकारे जर तुमच्या घरात शिवपिंडी असेल तर अशा प्रकारे त्याचं पूजन करा. आणि तुम्हाला आता समजलेच असेल की शिवपिंड कशा प्रकारे ठेवावे आणि कुठे ठेवावे, कशा प्रकारे पूजन करावं. जर व्हिडिओ तुम्हाला जराही इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, लाईक अँड शेअर करा. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.